Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पत्रकार महोदयांना विनंती केली की पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला आज कोणी पण येतो, आपले घंटा वाजवून जातो, त्याला कारण आहे मुख्य शिक्षण. तर शिक्षणाबाबत आपण स्वतःनी प्रथमतः आपल्या कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाबाबत काळजी घ्यायची आहे. आजूबाजूच्या गावातील ज्याला आईवडील नाही त्या मुलालाही आपल्याला चांगलं उच्च शिक्षण द्यायचं आहे, ज्याला वडील नाही त्यालाही द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्याला आईवडील नाही, मुलबाळ नाही, त्या आईबाबांनाही तुम्हा आम्हाला सांभाळायचं आहे. जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे जिजाऊ आपल्याबरोबर असेल. त्याचबरोबर त्यांना एक उदाहरण दिलं परवाचंच भिवंडी तालुक्यातलं, का एका रुग्णाला आग लागली होती, जळाला होता, तो बर्न हॉस्पिटलला वाशी ऐरोलीला ॲडमिट होते. 18 लाखाचं कोटेशन होतं, परंतु ते माझ्यापर्यंत पोहोचल्यामुळे त्याचं संपूर्ण बिल माफ करण्यात आलं. फक्त मेडिकलचं जेवढे लागतील औषधोपचार तेवढीच व्यवस्था झाली. तर अशा प्रकारे आपल्यात जर संवाद राहिला, आपल्याला माहिती राहिली. त्यांना त्याबरोबर झडपोलीच्या रुग्णालयाची माहिती दिली की अगदी 6 किलो पोटात गाठ असणारी बाई जी का मावशी होत्या त्यांचंही ऑपरेशन करून यशस्वीरित्या त्यांनाही बाहेर काढण्यात आलं. 60-60% जळालेले पेशंटही झडपोलीच्या रुग्णालयातून व्यवस्थित बरे करण्यात आले. तर आपल्याला आपला माणूस वाचवायचा आहे. पत्रकारिता करत असताना अनेक अडचणी समोर येतात, परंतु त्या अडचणींना सर्वांना आपल्याला एकत्रित राहून पार पाडायचं आहे. आणि आजच्या मीटिंगचा दुसरा उद्देश हा होता महत्त्वाचा, का गेले अनेक वर्ष शहापूर तालुक्यातील पत्रकार महोदय जिजाऊच्या सर्व बातम्या चुका असल्या तरी कान धरून विचारत होते आणि चांगल्या बातम्यांनाही चांगल्या प्रमाणात प्रतिनिधित्व देत होते. नाही तर आपण बघतो इतर तालुक्यात फक्त चुका दाखवण्याचं काम पत्रकार करतात, परंतु शहापूरमधील पत्रकार हे चांगल्या गुणांना अगदी मेडिकल कॅम्पलाही चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देतो. छोट्या छोट्या कार्यक्रम जिजाऊचे होतात त्यालाही चांगल्या प्रकारे निरपेक्षपणे मदत करत होते. त्यामुळे आजचा आज जनसंवाद लावला होता. त्यामध्ये अनेक अडचणी होत्या, ज्या जनमानसाच्या अडचणी होत्या, त्या अडचणी पत्रकार महोदयांनी मांडल्या. का उद्या शहापूर सापगाव रस्ता किंवा PM पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे अनेक रस्ते किंवा छोटे छोटे टेंडर भरणे, या सर्व प्रश्नांचे व्यवस्थित त्यांना समाधानकारक उत्तरे देण्यात आलेली आहेत. आणि यापुढे आपल्याला आपला शहापूरचा माणूस हा उद्या गोडाऊनला 10,000 रुपयात पडघ्याला कामाला जाण्यापेक्षा त्याला इथल्या इथे कसं रोजगार उपलब्ध करता येईल यासाठी आपण दोघंजण हातात हात घेऊन काम करू सकारात्मक. समाजाच्या सर्व दुर्बलांच्या आरोग्याची आणि सर्व हुशार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नाव देण्यासाठी शिक्षणाची जबाबदारी तुम्ही आम्ही एकत्रितपणे घेऊ. त्यांना दोरायचा पाडा इथल्या आपल्या हॉस्पिटलच्या कामाच्या बाबत काय अडचणी त्याही सांगण्यात आल्या. CBSE स्कूलचं काम कुठपर्यंत आलं तेही सांगण्यात आलं. झडपोलीसारखंच 100% युनिट इथं CBSE स्कूलचं होईल आणि हॉस्पिटल 200 बेडेड कॅन्सरचं हॉस्पिटल इथे होईल दोरायचा पाडा इथे आणि 100 बेडेड अदर हॉस्पिटल होईल. काय आपल्या तालुक्यातील कुठलाच रुग्ण हा उद्याला भिवंडीच्या ट्रॅफिकमध्ये न अडकता आपला कुठलाही बांधव किंवा ताई मरण पावणार नाही याची आपण काळजी घेऊ. जसं शहापूरच्या सरकारी दवाखान्यात दर 10-15 दिवसांनी एक डिलिव्हरीला जात असताना ताई आणि बाळ मरण पावते, ते चित्र सगळं तुम्हा आम्हाला बदलायचं आहे. आपल्याला आपल्या घरातली बहीण आहे समजून ती सेवा करायची, त्या दृष्टीने आजचा संवादाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये अनेक गोष्टींना प्रश्न पत्रकार महोदयांनी विचारले, त्या सर्व प्रश्नांना सकारात्मक उत्तरं दिली. का उद्या लोकप्रतिनिधी जर ज्या घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे काम जर केले नाही, 10-10 लाखाच्या कामामध्येही जर ते वसुली करत असतील तर त्यांना कुठेतरी चाप लावला पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. त्या दृष्टीने समाज जर सांगेल तर आमची निवडणुकीला तयारी आहे लोकसभेला.